नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. रब्बी हंगामातील प्रमुख पीक म्हणजे गहू पीक. या गव्हाचा आपल्या आहारामध्ये सर्वसमावेशक असा समावेश आहे. बहुतांश भारतीय गहू हे अन्नधान्य म्हणून प्रमुख पिकाची निवड करतात. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये या गव्हाखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. एकरी गव्हाचं उत्पादन जर आपण वाढवलं तर आपण आपल्या भारत देशाची गव्हाची जी मागणी आहे, पुरवठा आहे, ती व्यवस्थितरित्या भागवू शकतो. त्यासाठी आपल्याला या गहू पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. या व्यवस्थापनातीलच एक महत्त्वाचा भाग म्हणजे बीजोत्पादन प्रक्रिया. आता ही बीजोत्पादन प्रक्रिया म्हणजे काय, यासाठी कोणत्या वाणांची निवड करायला पाहिजे, बीज प्रक्रियेमध्ये वाणांची निर्मिती कशी करायला पाहिजे, निविष्ठा प्रक्रिया काय आहे आणि कागदपत्रांची कोणती गर गरज आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या आजच्या कार्यक्रमात मिळणार आहेत. तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत डॉक्टर दत्तात्रय लाड सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर दत्तात्रय लाड सर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत विभागीय कृषी संशोधन केंद्र गणेशखिंड पुणे येथील वनस्पती शास्त्र विभागामध्ये सहयोगी प्राध्यापक या पदावर कार्यरत आहेत. त्याचबरोबर ते विभागीय बीजोत्पादन अधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गहू पिकाची लागवड बहुतांश भागामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. यावर्षीची परिस्थिती काय आहे?
महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामामध्ये गहू एक अतिशय महत्त्वाचं असं अन्नधान्य पीक आहे. आपण गेल्या काही वर्षाचा आढावा जर घेतला तर निश्चितच विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये या पिकाखालील क्षेत्रामध्ये भरघोस अशी वाढ झालेली दिसून येते. आपल्या राज्यामध्ये या पिकाखाली जवळपास अकरा पॉईंट पन्नास लाख हेक्टर एवढं क्षेत्र असून त्यापासून एकवीस पॉईंट पन्नास लाख टन एवढं उत्पादन होतं.
बर.
आणि आपल्या महाराष्ट्र राज्याची आपण जर सरासरी उत्पादकता जर बघितली तर ती जवळपास एकोणीस पॉईंट चौऱ्याहत्तर क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे. देशाच्या मानाने जर आपण बघितलं तर आपल्या राज्याची उत्पादकता ही नक्कीच कमी आहे, परंतु आपण गेल्या काही वर्षाचा आढावा घेतला तर उत्पादकतेमध्ये भरीव अशी वाढ झालेली दिसून येते. आणि त्यामध्ये आपण जर बीजोत्पादकामध्ये जर गहू पीक हे मोठ्या प्रमाणावरती घेतलं तर निश्चितच आपल्याला या पिकाखालील क्षेत्र हे वाढवता येणं शक्य आहे.
डॉक्टर लाड सर, आपण विभागीय संशोधन केंद्रात कार्यरत आहात. हे संशोधन केंद्र महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत येतं. तर विद्यापीठामध्ये सध्या कशा प्रकारे संशोधन सुरू आहे?
खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामा मिळून विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरती विविध पिकांचं एक हजार हेक्टरपेक्षा जास्त बीजोत्पादन आम्ही प्रत्येक वर्षी घेत असतो आणि त्यापासून जवळपास बारा हजार ते पंधरा हजार क्विंटल एवढं बियाण्याची आम्ही निर्मिती करत असतो.
बर.
विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरती विशेषतः खरीप हंगामामध्ये आम्ही सोयाबीन आणि भात या पिकाचं बीजोत्पादन हे मोठ्या प्रमाणावरती घेतो आणि रब्बी हंगामामध्ये गहू, हरभरा आणि ज्वारी या पिकांचं बीजोत्पादन प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं.
बर.
परंतु त्या व्यतिरिक्तसुद्धा प्रत्येक वर्षी आम्ही भाजीपाला, ऊस, बाजरी, मका, राजमा, कडधान्य, मिलेट्स याचंसुद्धा बीजोत्पादन हे मोठ्या प्रमाणावरती आम्ही घेत असतो.
हं.
गव्हाच्या बाबतीत सांगायचं झालं तर रब्बी हंगामामध्ये मूलभूत आणि प्रमाणित बियाण्याचं जवळपास शंभर हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरती आम्ही बीजोत्पादन हे प्रत्येक वर्षी घेत असतो.
शेतकरी बांधवांनी बीजोत्पादन करणं का गरजेचं आहे, या पाठीमागचा उद्देश काय आहे, याचा त्यांना फायदा काय होणार आहे?
या पिकामध्ये बीजोत्पादन घेत असताना अनुवंशिक शुद्धता आणि भौतिक शुद्धता टिकवणे हे अतिशय महत्त्वाचं असतं.
बर.
गव्हासारख्या पिकामध्ये प्रसारित केल्याच्या केलेल्या वाणाची उत्पादन क्षमता ही त्यामध्ये असलेल्या अनुवंशिक गुणधर्मावरतीच अवलंबून असते.
अच्छा.
त्यामुळे बीजोत्पादन घेताना अनुवंशिक शुद्धता आणि भौतिक शुद्धता टिकवणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच पुढे बियाण्याची प्रतवारी ही टिकवता येते.
हं. बर.
आता गहू हे विशेषतः हे स्वपरागीकरण वर्गातील पीक असल्यामुळे काही ठराविक गोष्टींचं जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर निश्चितच या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावरती बीजोत्पादन घेणं शक्य आहे आणि विशेषतः राज्य शासनाच्या ग्राम बीजोत्पादन योजनेमध्ये सुद्धा बीजोत्पादन घेण्यास या पिकास मोठा वाव आहे.
हं. हं. शेतकरी बांधवांनी जर हे बीजोत्पादन करायचं ठरवलं तर त्यासाठी बियाण्यांची निवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
विशेषतः बीजोत्पादन कार्यक्रम आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस अधिक उत्पादनक्षम आणि रोग व कीड प्रतिकारक्षम असणाऱ्या वाणांची निवड करणे हे सर्वात महत्त्वाचं असतं.
हं. बर.
आता आपण महाराष्ट्रामध्ये जर वाणांचा विचार केला तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले जे काही वाण आहे त्यामध्ये फुले समाधान असेल, एन I A W एकोणीसशे चौऱ्याण्णव, त्र्यंबक एन I A W तीनशे एक, तपोवन, नेत्रावती, त्याचबरोबर एम एस सी एस बासष्ट बावीस, एम एस सी एस चौसष्ट अठ्ठ्याहत्तर या अधिक उत्पादनक्षम वाणांची निवड करणे हे अतिशय गरजेचं आहे.
हं. बर. गरजेचं आहे. फुले समाधान हे एक पहिलं वाण आहे, याविषयी थोडक्यात आपण सांगावं.
फुले समाधान हा जो एन I A W एकोणीसशे चौऱ्याण्णव या नावाने ओळखला जाणारा हा जो वाण आहे तो हा एक अतिशय बहुगुणी असा वाण आहे.
हं.
या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा बागायती वेळेवर पेरणीसाठी म्हणजे एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत आणि उशिरा पेरणीसाठी म्हणजे पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये सुद्धा पेरणीसाठी चालतो.
हं. बर.
हा वाण विशेष म्हणजे तांबेरा रोगास प्रतिकारक्षम तर आहेच, परंतु मावा किडीसुद्धा हा प्रतिकारक्षम असा वाण आहे. चपातीची जी क्वालिटी आहे या वाणाची ती अतिशय उत्तम प्रतीची आहे आणि या वाणामध्ये प्रथिनाचं जे प्रमाण आहे ते जवळपास बारा टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि याची सरासरी उत्पादकता जर आपण बघितली तर ती महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टरी एवढी आहे.
हं. फुले सात्विक विषयी आपण काय सांगाल?
हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दोन हजार एकोणीसमध्ये हा वाण प्रसारित करण्यात आलेला आहे. फुले सात्विक हा जो वाण आहे तो बागायती वेळेवर आणि उशिरा पेरणीसाठी योग्य आहे.
हं.
या वाणाची उत्पादकता ही जवळपास चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे. हा वाण सुद्धा तांबेरा या रोगास प्रतिकारक्षम आहे आणि या वाणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या वाणामध्ये ग्लुटेनचं प्रमाण हे कमी आहे आणि त्यामुळे बिस्किट इंडस्ट्रीसाठी हा वाण मोठ्या प्रमाणावरती चालणार आहे.
फुले त्रिंबक याविषयी आपण सांगावं.
फुले त्र्यंबक म्हणजे एन आय डब्ल्यू चौतीस हा एक अतिशय चांगला वाण आहे. या वाणाचं क्षेत्र खरं म्हणजे यापूर्वी मोठ्या प्रमाणावरती घेतलं जात होतं, कारण हा वाणसुद्धा बागायती वेळेवर पेरणी पेरणीसाठी खूप चांगला असा वाण आहे. या वाणसुद्धा तांबेरा रोगास हा प्रतिकारक्षम आहे. प्रथिनांचं प्रमाण हे जवळपास बारा पॉईंट पन्नास टक्के आहे आणि याची उत्पादन क्षमता ही सुद्धा पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे.
हां.
तर या वाणाचं एकच ड्रॉबॅक असा आहे की ज्यावेळेस पीक परिपक्व होतं त्यावेळेस जर वेळेवर काढणी केली नाही तर हा वाण शेतामध्ये झडतो.
तर वाणाचा शेवटचा प्रकार नेत्रावती याविषयी आपण सांगावं.
नेत्रावती हा दोन ते तीन पाण्यावरती येणारा वाण आहे आणि विशेषतः जे आपण संरक्षित पाणी म्हणतो की पिकाच्या संवेदनशील अवस्थेमध्ये आवश्यकता असताना जर दोन ते तीन पाणी जर दिले तरी या पिक या वाणापासून जवळपास तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी अपेक्षित उत्पादन हे मिळू शकतं.
बरं. बीज उत्पादन करताना त्याची पडताळणी करण्यासाठी वेगवेगळे स्रोत आहेत, त्यासाठी निकष काय आहेत?
बीजोत्पादन घेत असताना हे बियाण्याची स्रोत पडताळणी करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण आपण जर बघितलं तर आपण केंद्रक बियाण्यापासून मूलभूत बियाणं घेतो, मूलभूतपासून आपण पायाभूत घेतो, पायाभूतपासून आपण प्रमाणित आणि प्रमाणितपासून सत्यप्रत बियाणं आपण हे घेत असतो.
हं. बरं.
तर विशेषतः पायाभूत आणि प्रमाणित बियाण्याची जी स्रोत पडताळणी आहे तर ती जिल्हा बीज नियंत्रण यंत्रणेकडून करणे हे गरजेचं असते.
हं. बरं.
प्रमाणित किंवा पायाभूत बियाणामध्ये जिल्हा बीज नियंत्रण अधिकाऱ्याकडून विहित प्रपत्रामध्ये त्याची स्रोत पडताळणी करणे आवश्यक असते, कारण स्रोत पडताळणी जर केली नाही तर त्या बीजोत्पादन क्षेत्राची नोंदणी ही करता येत नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे नोंदणीसाठी स्रोत पडताळणी हे अतिशय आवश्यक आहे.
बीजोत्पादनामध्ये बियाणांचे प्रकार कोणकोणते आहेत आणि त्याची निर्मिती कशी केली जाते?
बीजोत्पादनामध्ये आपण शास्त्रीयदृष्ट्या जर बघितलं तर साधारणतः पाच प्रकार पडतात.
हं.
त्याच्यामध्ये एक आहे केंद्रक बियाणे, ज्याला आपण न्यूक्लियस सीड म्हणतो.
बरं.
जे दुसरं आहे मूलभूत बियाणं, ज्याला आपण ब्रीडर सीड म्हणतो.
हं.
तिसरं पायाभूत बियाणं, ज्याला आपण फाउंडेशन म्हणतो.
हां.
चौथं प्रमाणित, ज्याला सर्टिफाईड, आणि पाच नंबरचं जे आहे ते सत्यप्रत, म्हणजे त्याला आपण ट्रुथफुल सीड या नावाने ओळखलं जातो.
असं म्हणतात. बरोबर.
विशेषतः आपण ज्यावेळेस या बीजोत्पादन घेत असताना केंद्रक बियाणं हे त्या पीक पैदासकाराने संशोधन करून स्वतःच्या देखरेखीखाली निर्माण केलेलं असतं आणि या बियाणामध्ये शंभर टक्के अनुवंशिक शुद्धता आणि भौतिक शुद्धता ही टिकवली जाते आणि त्या केंद्रक बियाणापासूनच पुढे आपण मूलभूत बियाण्याची ही निर्मिती करत असतो.
हं. बरं. मूलभूत बियाण्याविषयी आपण काय सांगाल?
मूलभूत बियाण्याची निर्मिती ही आपण केंद्रक बियाण्यापासून करतो किंवा आपण मूलभूत बियाण्यासाठी सुद्धा त्यासाठी आपण निर्मितीसाठी आपण वापरू शकतो.
हं. बरं.
विशेषतः मूलभूत बियाण्याची निर्मिती ही कृषी विद्यापीठाच्या क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणावरती केली जाते आणि या बियाण्याची जी तपासणी आहे ती जे काही पीक पैदासकार असतात किंवा प्रमुख शास्त्रज्ञ असतात यांच्या मार्गदर्शनाखाली केली जाते आणि मूलभूत बियाण्यामध्ये शंभर टक्के अनुवंशिक शुद्धता ही टिकवण्यासाठी प्रयत्न केला जातो.
हं. बरं.
कारण आपण पुढे हेच मूलभूत बियाणं हे आपण पुढे पायाभूत बियाणे निर्मितीसाठी वापरत असतो.
पायाभूत बियाण्याची निर्मितीची प्रक्रिया काय आहे?
पायाभूत हे जे फाउंडेशन सीड आहे हे आपण मूलभूत बियाण्यापासून तयार करत असतो आणि या बियाण्याचं जे क्षेत्र आहे ते विशेषतः कृषी विद्यापीठं, महाबीज किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्या प्रक्षेत्रावरती आपण मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं.
बर. हं. हं.
या बियाण्याची जी बीज नियंत्रण जी आपलं आहे त्यांच्या मार्फत या बियाण्याची तपासणीही केली जाते आणि त्यामुळे या पायाभूत बियाण्यामध्ये सुद्धा भौतिक शुद्धता आणि अनुवांशिक अनुवंशिक शुद्धता हा राखण्याचा प्रयत्न केला जातो.
बर. आता या बियाण्यांच्या प्रकारामधील शेवटचा प्रकार म्हणजे प्रमाणित बियाणं, ते काय आहे?
प्रमाणित बियाणं हे आपण पायाभूत बियाण्यापासून याची निर्मिती केली जातं आणि प्रमाणित बियाणं हे आपण जे काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत किंवा शेतकरी आहेत, प्रोग्रेसिव्ह फार्मर्स आहेत, यांच्या शेतावरती आपण हे मोठ्या प्रमाणावरती घेत असतो.
हं.
प्रमाणित बियाण्याचं ज्यावेळेस बीजोत्पादन घेतलं जातं त्यावेळेस जिल्हा बीज नियंत्रण यंत्रणेकडून त्या बियाण्याची पाहणी केली जाते आणि वेळोवेळी त्यांना मार्गदर्शनही त्या पद्धतीने केलं जातं.
हं.
विशेषतः या बियाण्यामध्ये सुद्धा आपण अनुवंशिक शुद्धता हा राखण्याचा प्रयत्न करतो, कारण या बियाण्यापासूनच पुढे आपण सत्यप्रद बियाणं म्हणजे ट्रुथफुल बियाण्याची निर्मिती करत असतो आणि ते शेतकऱ्यांना आपण मोठ्या प्रमाणावरती तो देण्याचा प्रयत्न करत असतो.
बर. बीजोत्पादन करताना जे क्षेत्र आपण निवडतो त्याची नोंदणी करणं तितकंच आवश्यक आहे, तर यासाठी प्रमाणीकरण कशा पद्धतीचं आहे?
आपण ज्यावेळेस बीजोत्पादन घेत असतो त्यावेळेस त्या बीजोत्पादन क्षेत्राची नोंदणी ही बीज नियंत्रण अधिकाऱ्यांनी घोषित केलेल्या तारखेच्या आतमध्ये किंवा पेरणीनंतर साधारणतः पंधरा दिवसाच्या आतमध्ये करणं हे आपल्याला गरजेचं असतं.
हं. बर. हं.
जर बीजोत्पादन क्षेत्राची आपण नोंदणी ही वेळेवर केली नाही तर ते बीजोत्पादन क्षेत्र हे बीजोत्पादनासाठी ग्राह्य धरलं जात नाही.
अच्छा.
आणि विशेषतः बीजोत्पादन क्षेत्राची नोंदणी आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस त्यासोबत काही कागदपत्रांची सुद्धा आपल्याला पूर्तता करावी लागते.
हं. खरं आहे.
त्यावेळेस बीजोत्पादकाची पीकनिहाय यादी द्यावी लागते, त्याचबरोबर मूळ प्रमाणपत्र द्यावं लागतं, मूळ खरेदी बिल द्यावं लागतं, एक विहित करारनामा असतो तो सुद्धा आपल्याला त्यासोबत द्यावा लागतो आणि त्याच्यामुळेच आपण त्याची नोंदणी हे करणे आपल्याला शक्य होते.
हं. आता बीजोत्पादनासाठी आपल्याला प्रक्षेत्र लागणार आहे, तर हे प्रक्षेत्र कशा प्रकारचं असावं?
गहू पिकाचं बीजोत्पादन ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस प्रक्षेत्राची निवड करताना हे गहू आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये घेत असतो, कारण मध्यम ते भारी जमिनीमध्ये हे पीक उत्पादनासाठी जास्त चांगला रिस्पॉन्स देतं.
हं. बर.
आणि विशेषतः या पिकाचे आपण जर मुळं बघितले तर जमिनीमध्ये पन्नास ते साठ सेंटीमीटर खोलीपर्यंत जात असतात.
हं.
त्यामुळे जमीन जर भुसभुशीत असेल तर निश्चितच या पिकापासून आपणास चांगलं उत्पादन हे मिळतं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण प्रक्षेत्राची निवड करत असतो तर बीजोत्पादन घेत असताना हे मागील हंगामामध्ये त्याच पिकाचं बीजोत्पादन हे घेतलेलं नसावं आणि त्याच मागील हंगामामध्ये जर बीजोत्पादन घेतलेलं असेल तर आपणास ते क्षेत्र ओलवून किंवा पाणी देऊन त्याची मशागत करून पुन्हा ते आपण ते प्रक्षेत्र व्यवस्थित करून बीजोत्पादनासाठी आपण हे वापरू शकतो.
हं. बरं. बीजोत्पादनामध्ये आपल्याला पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करणं किती आवश्यक आहे, त्याचा फायदा काय होतो?
बीज प्रक्रिया केली तर बियाण्याची उगवण ही एकसारखी आणि जोमदार तर होतेच, परंतु बियाण्यापासून किंवा मातीपासून जे रोग येणारे असतात त्याचंसुद्धा नियंत्रण करता येतं आणि उत्पादनामध्ये जवळपास दहा ते पंधरा टक्के वाढ झालेली दिसून येते.
बर. हं. बरं.
आता गव्हाच्या पिकामध्ये बीजोत्पादन घेत असताना पेरणीपूर्वी कॅप्टन किंवा थायरम या बुरशीनाशकाची तीन ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तसेच ॲझोटोबॅक्टर दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो बियाणे आणि पी एस बी दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो बियाणे याप्रमाणे जर बीज प्रक्रिया केली तर निश्चितच उत्पादनामध्ये सुद्धा भरीव वाढ होते आणि पिकाची वाढ ही एकसारखी आणि जोमदार झालेली दिसून येते.
बरं. हं. पाहायला मिळते. गहू पिकासाठी आपल्याला पाणी देणं तितकंच महत्त्वाचं आहे, ते योग्य आणि आवश्यक देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर पाणी देण्याचं नियोजन कशा प्रकारे असायला पाहिजे?
पाण्याचं नियोजन करत असताना आपण पिकास हे पहिलं पाणी हे साधारणतः पीक ओलवून जर दिलं आणि पीक ओलवून जर आपण पेरणी केली तर उगवण क्षमता ही चांगली होते.
हं. बरं.
आणि ते सोडून आपण जर पुढच्या पिकाचं पाण्याचं जर बघितलं तर साधारणतः पेरणीनंतर अठरा ते एकवीस दिवसांनी पिकाच्या पाण्याच्या पाळ्या देणं हे गरजेचं असतं आणि त्याही जर पाण्याची उपलब्धता आणि संवेदनशील अवस्था याचा विचार करणं मात्र आपणास गरजेचं आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपण पेरणीनंतर जर पिकाची पाण्याची पहिली पाळणी जर आपण जर बघितली तर ती साधारणतः ही पीक मुकुटमुळे फुटण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे पेरणीनंतर साधारणतः अठरा ते वीस दिवसाच्या अंतराने देणं गरजेचं आहे.
हं.
पाण्याची दुसरी पाळी ही पीक कांडी धरण्याच्या अवस्थेमध्ये असताना म्हणजे साधारणतः चाळीस ते बेचाळीस दिवसांनी देणं गरजेचं आहे. तिसरी पाण्याची पाळी ही साधारणतः पीक फुलोऱ्यात असताना किंवा चीक भरण्याच्या अवस्थेत असताना म्हणजे पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी देणं गरजेचं आहे. आणि पाण्याची चौथी जी पाळी आहे ती पीक साधारणतः ज्यावेळेस दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असतं तर अशा अवस्थेत म्हणजे साधारणतः पेरणीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी देणं गरजेचं आहे.
प्रक्षेत्राचं विलगीकरण बऱ्याच वेळा करण्याची आवश्यकता असते, तर हे विलगीकरण कितपत आवश्यक आहे, कितपत फायद्याचं आहे?
गहू पिकामध्ये बीजोत्पादन क्षेत्र हे इतर वाणापासून किंवा बार्ली ओट या पिकापासून विलगीकरण अंतराद्वारे अलग ठेवलं जातं आणि त्यालाच आपण विलगीकरणाचे अंतर किंवा आयसोलेशन डिस्टन्स असं म्हणतो.
हं. हं. बरं.
आता हे विलगीकरणाचं अंतर जे आहे ते पिकाच्या परागीभवनावरती अवलंबून असतं.
अच्छा.
म्हणजे स्वपरागीकरण वर्गातील पीक जर असेल तर गहू हे स्वपरागीकरण वर्गातील पीक आहे, त्यामुळे यामध्ये जे विलगीकरणाचं अंतर आहे हे साधारणतः तीन ते पाच मीटर आहे.
हं.
परंतु परपरागीकरण वर्गातील जर पिकं असतील त्यामध्ये मका, बाजरी, सूर्यफूल हे असेल तर या पिकामध्ये पिकाच्या स्टेजनुसार हे विलगीकरणाचं अंतर हे वेगळं वेगळं असतं आणि ते साधारणतः दोनशे मीटर ते एक हजार मीटरपर्यंत असतं.
हं. बरं.
परंतु गहू या पिकामध्ये विलगीकरणाचं अंतर हे साधारणतः तीन ते पाच मीटर इथनं इतकं ठेवणं मात्र आवश्यक असतं.
हं.
त्यामुळे याच्यामध्ये भेसळ होण्याची शक्यता कमी असते आणि गहू पिकामध्ये परपरागीकरण खूपच कमी होत असतं, म्हणजे साधारणतः पॉईंट एक ते पॉईंट दोन टक्के एवढंच प्रमाण त्यामध्ये आढळून येतं.
अच्छा.
आता या गहू बीजोत्पादन प्रक्षेत्रामध्ये बऱ्याच वेळा भेसळयुक्त झाडं आढळून येतात आणि याचा थेट परिणाम त्याच्या गुणवत्तेवर, बीजोत्पादनाच्या गुणवत्तेवर येतो. तर ती कशी ओळखायची आणि त्यासाठी नियोजन कसं करायचं?
जर बीजोत्पादन क्षेत्रामध्ये भेसळयुक्त झाडामध्ये म्हणजे इतर वाणाची किंवा इतर पिकाची काही झाडं असतील किंवा रोगट रोगग्रस्त झाडं असतील तर अशी झाडे ही मुळासकट उपटून टाकणं हे गरजेचं असतं.
हं. बरं. हं.
आणि ही झाडं जर भेसळ वेळेवर काढली नाही तर त्यामुळे त्या पिकाची अनुवंशिक शुद्धता ही कमी होण्याची शक्यता असते.
बरोबर.
त्यामुळे ज्यावेळेस बीजोत्पादन घेतलं जातं त्यावेळेस बीजोत्पादकाला अगदी सुरुवातीपासून साधारणतः दोन ते तीन वेळा तरी या पिकाची पाहणी करून, तपासणी करून वेळेवर भेसळ काढणे हे आवश्यक असते.
हं. आवश्यक आहे. बीजोत्पादन क्षेत्राची जी तपासणी आहे ती कधी करायला पाहिजे आणि यामध्ये कोणाचा समावेश असतो?
त्यामध्ये विशेषतः जर मूलभूत बियाणं असेल तर मूलभूत बियाण्याची बीज तपासणी करताना ही आपण प्रमुख शास्त्रज्ञ बियाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करत असतो आणि त्यामध्ये पीक पैदासकार, विभागीय बीजोत्पादन अधिकारी, डिव्हिजनल सीड सर्टिफिकेशन ऑफिसर आणि तो कन्सर्न बीजोत्पादक यांचा समावेश असतो.
हं. बरं. हं.
आणि या तपासणीमध्ये जे काही भेसळयुक्त झाडं असतील किंवा बाकी इतर काही आयसोलेशन डिस्टन्स वगैरे याची सर्व पाहणी केली जाते.
बरं.
आणि जर पायाभूत आणि प्रमाणित बीजोत्पादनाची तपासणी जर आपण करणार असेल तर बीज नियंत्रण अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली याची तपासणी ही तीन टप्प्यामध्ये साधारणतः आपण करत असतो.
हं. अच्छा.
आणि याच्यामध्ये तपासणीचा जो पहिला जो टप्पा असतो तो साधारणतः पीक फुलोऱ्यात येण्याच्या आधी असते.
हं.
आणि पीक फुलोऱ्यात येण्याच्या आधी ज्यावेळेस तपासणी केली जाते त्यावेळेस त्या पिकाचे विलगीकरणाचे अंतर, नंतर त्या पिशवीवरील ते टॅग किंवा त्यामध्ये आढळणारी काही भेसळयुक्त झाडे यांचं पूर्णपणे तपासणी केली जाते.
अच्छा.
आणि दुसरी तपासणी ही जी आहे ती साधारणतः पीक फुलोऱ्यात येण्याच्या अवस्थेमध्ये केली जाते.
हं.
त्यावेळेस पिकामध्ये आढळणारी जी काही भेसळयुक्त झाडे आहेत जे की त्या वाणाच्या गुणधर्माच्या व्यतिरिक्त वेगळे आहेत तर अशी झाडं ही मुळासकट उपटून काढली जातात.
बरं. हं.
आणि तिसरी तपासणी ही साधारणतः दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असताना केली जाते. आणि त्यावेळेससुद्धा हे पूर्ण तपासणी करत असताना पूर्ण क्षेत्र हे बघितलं जातं, त्यामध्ये कुठे भेसळयुक्त झाडे आहेत का किंवा आणखी काही रोगग्रस्त झाडे आहेत का याची तपासणी करून तसा अहवाल तो बीजोत्पादकास दिला जातो.
हं. दिला जातो. तपासणी दरम्यान जर काही गोष्टी नियमाप्रमाणे आढळून नाही आल्या, निकषाप्रमाणे नाही आढळून आल्या, तर अपात्र क्षेत्र असं काही घोषित केलं जातं का?
बऱ्याच वेळा बीजोत्पादन क्षेत्र घेत असताना जर बीजोत्पाद बीजोत्पादकाकडून काही गोष्टीच्या पूर्तता करण्यात आल्या नाही, विशेषतः आयसोलेशन डिस्टन्स ज्याला म्हणतो, विलगीकरणाचं अंतर प्रॉपर ठेवलेलं नसेल किंवा भेसळयुक्त झाडे त्या प्रक्षेत्रामध्ये काढलेली नसतील किंवा काही रोगग्रस्त झाडे असतील, तर अशा काही गोष्टी जर आढळल्या तर असं क्षेत्र हे अपात्र म्हणून घोषित करण्यात करण्यात येतं.
हं. हं. बरोबर.
परंतु गव्हासारख्या पिकामध्ये जर तसं बघितलं तर साधारणतः भेसळ काढणे किंवा विलगीकरणाचं अंतर ठेवणं या गोष्टी अतिशय सोप्या असल्यामुळे गव्हामध्ये शक्यतो बीजोत्पादन क्षेत्र अपात्र म्हणून घोषित करण्याची वेळ ही येत नाही.
हं. बीजोत्पादन प्रक्रियेमध्ये काढणी आणि मळणी ह्या पण दोन महत्त्वाच्या बाबी आहेत, टप्पा आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
बीजोत्पादनामध्ये पिकाची काढणी ही बीज नियंत्रण अधिकाऱ्याने परवानगी दिल्यानंतरच पीक पक्व होण्याच्या अवस्थेमध्येच करणे गरजेचे असते.
हं. बरं.
कारण ज्यावेळेस पीक पक्व होतं अशा वेळेस बऱ्याच वेळा काढणीसाठी उशीर करून चालत नाही, कारण गव्हामध्ये त्र्यंबकसारखा जर वाण असेल तर तो काढणीस उशीर झाल्यास त्याच्या ओंब्या शेतामध्येच झडतात.
हं. हां.
तर शक्यतो काढणी करत असताना ही काढणी ही वेळेवर होणे गरजेचं आहे आणि ती काढणी जर आपण कंबाईन हार्वेस्टरने म्हणजे यंत्राच्या सहाय्याने जर करणार असू तर तो यंत्राचा जो ड्रम आहे तो तो ड्रम हा व्यवस्थित साफ करणे गरजेचं आहे.
वेळेवर. हं. हं.
कारण बऱ्याच वेळा जर ड्रम हा दुसऱ्या वाणाचं जर हार्वेस्टिंग करून तो आपल्याकडे येणार असेल तर तो त्या वाणाचं बियाणं ह्या याच्यामध्ये भेसळ होणार नाही याची आपणास जास्त काळजी घेणं हे गरजेचं असतं.
हं.
आणि बियाण्याची काढणी केल्यानंतर साधारणतः बियाण्यामध्ये एक तेरा ते चौदा टक्के जी आर्द्रता आहे ती असणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर काढणी केलेलं बियाणं हे आपल्याला खळ्यावरती तीन ते चार दिवस अशा पद्धतीने वाळवावं लागतं की त्याच्यामध्ये साधारणतः आर्द्रतेचं प्रमाण हे दहा ते बारा टक्क्यापर्यंत राहील.
हं. बीजोत्पादन करताना बियाण्यांची निर्मिती प्रक्रिया जी आहे ती कशा प्रकारे आहे?
ज्यावेळेस काढणी केल्यानंतरचं जे बियाणं तयार होतं तर ते साधारणतः जे प्रमाणित आणि पायाभूत बियाणं आहे हे बीज नियंत्रण अधिकाऱ्यांकडून मोहरबंद केलं जातं आणि मग असं मोहरबंद झालेलं बियाणं हे आपण अधिकृत प्रक्रिया केंद्रावरतीच प्रक्रियेसाठी पाठवलं जातं.
हं.
प्रक्रिया केंद्रावरती बियाण्याची सर्व क्लिनिंग, ग्रेडिंग हे सर्व केलं जातं आणि त्या बियाण्याचा प्रातिनिधिक नमुना हा बीज परीक्षण प्रयोगशाळेमध्ये उगवण क्षमता, त्याची जेनेटिक प्युरिटी आणि फिजिकल प्युरिटी तपासणीसाठी पाठवला जातो.
बरं. हं. तपासण्यासाठी कृषी विभागामार्फत ग्राम बीजोत्पादन कार्यक्रम राबवला जातोय या शेतकरी बांधवांसाठी, त्याचा कितपत फायदा होतो शेतकरी बांधवांना?
ग्राम बीजोत्पादन कार्यक्रम हा एका गावामध्ये किंवा काही ठराविक परिसरामध्ये एकाच वाणाचं बीजोत्पादन हे वीस किंवा पंचवीस हेक्टर क्षेत्रामध्ये या ग्राम बीजोत्पादन योजनेअंतर्गत घेतलं जातं.
बरं.
आणि बऱ्याच वेळा गहू पिकामध्ये बीजोत्पादन घेत असताना विलगीकरणाचं अंतर किंवा त्याच्यात भेसळीचं जास्त प्रश्न येत नसल्यामुळे या पिकास ग्राम बीजोत्पादन योजनेमध्ये बीजोत्पादन घेण्यास निश्चितच मोठा वाण आहे.
हं.
आणि शासनातर्फे बऱ्याच ठिकाणी जे काही विद्यापीठाने प्रसारित केलेले उत्पादनक्षम वाण आहेत तर त्या वाणांचं बीजोत्पादन हे ग्राम बीजोत्पादन योजनेअंतर्गतही मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं.
शासनसुद्धा बीजोत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन देते विविध योजनांच्या माध्यमातून आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ सुद्धा वेगवेगळ्या स्तरावरती संशोधन करून गहू आणि इतर पिकांसाठी बीजोत्पादन करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहित करत आहे. गहू बीजोत्पादन करताना आपल्याला वाणांची निवड असेल, त्याची निर्मिती असेल, विलगीकरण असेल आणि पाण्याचं नियोजन असेल, या सगळ्या बाबींची आवश्यकता कशा प्रमाणात असायला पाहिजे, त्याचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे याची माहिती आपल्याला आजच्या कार्यक्रमात मिळाली आहे. डॉक्टर लाड सर, आज आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि या विषयाला अनुसरून मार्गदर्शन केले, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. आपल्याला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.